पहिल्या दिवशी आश्रमशाळेत प्रवेश उत्सव साजरा. बिलबारा आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांचे यश. सोळा जून रोजी शाळा उघडल्याने पहिला दिवस प्रवेश उत्सव म्हणून साजरा करण्यात आला. नवापूर तालुक्यातील आदिवासी सेवा सहाय्यक व शिक्षण प्रसारक संस्था संचलित बिलबारा, नवागाव, भरडू, आमलाण, बिलमांजरे, गडद या अनुदानित आश्रमशाळेतील आदिवासी विकास विभागाच्या नंदुरबार प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी दिलेल्या सूचनेनुसार प्रवेश उत्सव व नवगतोत्सव साजरा करण्यात आला. सकाळी गावातून प्रभात फेरी काढून शैक्षणिक वातावरण निर्माण करण्यात आले. त्यानंतर इयत्ता पहिलीच्या व नवगत विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ देऊन तसेच चॉकलेट देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांसोबत मान्यवरांनी सेल्फी पॉइंटमध्ये फोटो घेऊन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा दिल्यात. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना क्रमिक पुस्तकं वाटप करण्यात आलेत. बिलबारा माध्यमिक आश्रमशाळेत दहावी व बारावीच्या परीक्षेत प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाने उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला व त्यांना बक्षीस देण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे संचालक विनोद नाईक, प्रमुख पाहुणे संचालक नुरजी वसावे, प्रकल्प कार्यालयाचे कनिष्ठ लिपिक प्रफुल्ल पवार, सुरेश पाडवी, प्राथमिक मुख्याध्यापक शीतल वसावे, प्राचार्य सुनील वळवी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्ग, पालक, विद्यार्थी आदी उपस्थित होते. पहिला दिवस विद्यार्थ्यांचा आनंदात गेला. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांनी लवकर शाळेत यावे असे आवाहन शाळेच्या मुख्याध्यापकांनी केले होते. कार्यक्रमाच्या शेवटी अहमदाबाद विमान दुर्घटनेत मृत पावलेल्या प्रवाशांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. याप्रसंगी आमदार तथा संस्थेचे कार्याध्यक्ष आमदार शिरीष कुमार नाईक यांनी शैक्षणिक वर्षाच्या पहिल्या दिवशी शाळा प्रवेशोत्सव दिनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्यात. Bureau report, Navapur Express News, Navapur.